महाराष्ट्र सरकारनं कॅशलेस व्यवहारांसाठी पावलं उचलायला सुरुवात केली आहे. पेटीएम सारख्या खासगी ई वॉलेटला पर्याय म्हणून सरकारी महा वॉलेट नावाचं ई वॉलेट आणलं जाणार आहे. अद्याप देशात अशा प्रकारचं सरकारी ई वॉलेट कोणत्याही सरकारने आणलेलं नाहीये. त्यामुळे महा वॉलेट हे देशातील पहिलं सरकारी ई वॉलेट ठरणार आहे. नोटाबंदीमुळे एटीएम बाहेर रांगा लागलेल्या आहेत, त्यामुळे बहुतेक जण आता कॅशलेस व्यवहार करतात. सरकारकडून देखील कॅशलेस व्यवहारांसाठी प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यामुळे महा वॉलेट सारखं ई वॉलेट महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
कंपन्यांच्या माध्यमातून जे वॅलेट तयार होतात त्याच्यामधल्या पैशाच्या संदर्भात उद्या आपण इन्शुअर्ड करू शकत नाही, पण महावॅलेटच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य व्यक्तींना सुद्धा त्याचा पैसा सुरक्षित राहील याची काळजी आपण घेऊ शकतो. आपल्या बँकांमध्ये 1 लक्ष रुपयापर्यंत डिपॉझिटला आपण सुरक्षितता देतो. महावॅलेटमध्ये सुद्धा ही सुरक्षितता असेल.
निवडणूक अधिकाऱ्याशी वादग्रस्त संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर महादेव जानकरांनी सारवासारव करायला सुरुवात केली आहे. या प्रकरणी राज्य निवडणूक आयोगानं पाठवलेल्या नोटिशीला महादेव जानकरांनी उत्तर दिलंय. निवडणूक अधिकारी प्रवासात असल्यामुळे मी त्यांच्याशी मोठ्यानं बोलत होतो अशी सबब जानकर देत आहेत. मोटवानी नावाच्या उमेदवाराचा अर्ज बाद करण्यासाठी निवडणूक अधिकाऱ्यावरती दबाव टाकतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. तसंच कपबशीचं चिन्ह मिळवण्यासाठी जानकर अधिकाऱ्यावरती दबाव टाकताना व्हिडिओमध्ये दिसत होता. मात्र जानकरांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले.
साहेब ते गाडीत होते, त्यांना आवाज येत नव्हता. पण मला तिकडून साहेब काय म्हणले, कोण बोलतोय? तर म्हणलं साहेब मी महादेव जानकर मंत्री बोलतोय, पशुसंवर्धन दुग्ध विकास आणि डेअरी. असा दबाव बिबाव काही नव्हता. आणि विशेष म्हणजे ते साहेब माझे मित्रच आहेत. त्या साहेबांनी काही कंप्लेंट केलेली नाही, मोटवानीची काही कंप्लेंट नाही, कुणाचीच नाही. ह्या मीडियाने केलेला माझ्याबद्दलचा प्रेम आहे.
महाराष्ट्रात 80% अधिक मराठा समाज मागासलेला आहे, त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण द्यावं असं प्रतिज्ञापत्र राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलंय. त्यावरती आज सुनावणी होणार आहे. कर्जबाजारी शेतकऱ्यांमध्ये मराठा समाजातील शेतकऱ्यांची संख्या सर्वाधिक असल्याचा दावा देखील सरकारनं केलाय. 5 तारखेला झालेल्या सुनावणीत राज्य सरकारनं तब्बल 2500 पानांचं प्रतिज्ञापत्र सादर केलंय. राज्याच्या लोकसंख्येत 32% मराठा समाज आहे. त्यातील 80% अधिक मराठा समाज हा मागासलेला आहे असा दावा या प्रतिज्ञापत्रात करण्यात आलाय. काँग्रेस नेते नारायण राणे यांनी काल वर्ध्यात भाजप सरकारवरती टीकेची झोड उठवली. नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकीत भाजपनं अमाप पैशांचा वापर करत विजय मिळवल्याचा आरोप राणेंनी केला. तसंच भाजपला राज्य आणि केंद्रात सत्ता मिळून 2 वर्ष उलटली, पण अजूनही सरकारनं विदर्भाच्या विकासासाठी ठोस पावलं उचलली नसल्याचं राणे म्हणाले. नोटाबंदीमुळे सर्वसामान्य त्रस्त आहेत, या विरोधात अधिवेशनात सरकारला धारेवर धरणार असल्याचं देखील राणेंनी स्पष्ट केलं. तसंच महादेव जानकरांच्या राजीनाम्याची मागणी देखील करणार असल्याचं राणे म्हणाले.
14 ते 15 मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि काल जानकरांनी जे काय अधिकाऱ्याला दम देऊन निवडणुकीमध्ये हस्तक्षेप केला, काँग्रेसच्या उमेदवाराला उमेदवारी न देता त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला द्यावी आणि चुकीच्या माध्यमातून आणि नियमबाह्य, त्यामुळे जानकरांचाही राजीनामाची आम्ही मागणी करणार.
केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या मुलीच्या लग्नाचा स्वागत समारंभ काल नागपुरात पार पडला. केंद्र आणि राज्य सरकारमधील अनेक मंत्री, सर्वपक्षीय नेते तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या सोहळ्याला हजेरी लावली. चेन्नईच्या मुख्यमंत्री जयललिता यांच्या निधनामुळे स्वागत समारंभातील जेवणाच्या मेनूतील गोड पदार्थ वगळण्यात आले होते. अत्यंत साधेपणात नागपूरच्या क्रीडा चौकातील ईश्वर देशमुख महाविद्यालयाच्या मैदानावरती हा समारंभ पार पडला. जय भवानी जय शिवाजीच्या गजरात साताऱ्यातील प्रतापगडावरती काल शिवप्रताप दिन साजरा झाला. उपजिल्हाधिकारी अश्विन मुदगल, पोलीस अधीक्षक संदीप पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन पाटील यांच्या हस्ते गडावरील भवानी मातेचं पूजन करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर गडावरती मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिकही झालं. प्रात्यक्षिकानंतर शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला तो दिवस दरवर्षी शिवप्रताप दिन म्हणून साजरा करण्यात येतो. गुहागरच्या वेळणेश्वर किनाऱ्यावरती जाळ्यात अडकलेल्या कासवाला स्थानिकांनी जीवदान दिलंय. सकाळी किनाऱ्यावरती फेरफटका मारणाऱ्या तरुणांना जाळ्यात काहीतरी अडकलेलं दिसलं. जवळ जाऊन पाहिलं असता दुर्मिळ ऑलिव्ह रिडले जातीचं कासव सुटण्याची धडपड करत होतं. त्याचे पाय जाळ्यात अडकलेले होते. या तरुणांनी त्याचे पाय सोडवले आणि त्याला समुद्रात सोडून दिलं. कोकणच्या किनारपट्टीवरती आढळणारं ऑलिव्ह रिडले जातीचं हे कासव अतिशय दुर्मिळ असून अंडी घालण्यासाठी ते किनाऱ्यावरती आल्याचा अंदाज वर्तवला जातोय.